स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आपण पिंपळाच्या झाडाला फेऱ्या मारत असतो. आपण पिंपळाभोवती फेऱ्या मारल्यानंतर त्याच्या खाली दिवाही लावत असतो. अनेक उपायांमध्ये पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा असं सांगितलेलं असतं, ज्याच्यामुळे बरेच त्रास कमी होतात. परंतु ह्या पिंपळाच्या झाडाबद्दल आपल्याला किती माहिती आहे? तर आज मी तीच माहिती तुम्हाला सांगणार आहे. पिंपळ म्हणजे काय? म्हणजे अश्वत्थ म्हणजे पिंपळ वृक्ष. पिंपळ वृक्षाला अश्वत्थ म्हटलेलं आहे. ब्रह्मांड पुराणात अश्वत्थाचे महात्म्य सांगितलं आहे. स्वतः ब्रह्मदेवाने हे महात्म्य नारद मुनींना सांगितलेलं आहे. स्वतः ब्रह्मदेव हे महत्त्व नारद मुनींना सांगतात आणि नारद मुनींनी अश्वत्थाचे वर्णन असे केले आहे की अश्वत्थ वृक्षाच्या मुळाशी स्वतः ब्रह्मदेवाचा वास असतो. मध्यभागी विष्णू तर टोकाला रुद्र रूपी महादेवाचा वास असतो. वृक्षाच्या दक्षिणेकडील पानाफांद्यांवर शूलपाणी, पश्चिमेकडील शाखा पानांवर निर्गुण स्वरूपी विष्णू तर उत्तरेकडील पानाफांद्यांवर ब्रह्मदेवाचे अधिष्ठान असते. इंद्रदेवाचे अधिष्ठान पूर्वेकडील शाखा पानांवर असते. अशा तऱ्हेने अश्वत्थ वृक्षाच्या चारही दिशांना ब्रह्मा, विष्णू, महेश आणि इंद्रदेवाचे अधिष्ठान रात्रंदिवस अखंडपणे असते. अशा प्रकारे संपूर्ण अश्वत्थ वृक्षच देवांनी व्यापून टाकलेला आहे. गोब्राह्मण आणि समस्त ऋषीगण तथा वेदादी यज्ञ यागाच्या देवता या अश्वत्थ वृक्षाच्या मुळाशी निरंतर वास करीत असतात. सर्व नद्यांची तीर्थ आणि सातही समुद्रांच्या देवता या अश्वत्थ वृक्षाच्या पूर्वेकडील शाखेवर निरंतर वास करीत असतात. अकार शब्द हा अश्वत्थाच्या मुळाशी असतो. स्कंध शाखा येथे उकार स्वरूप तर फळ आणि पुष्पे मकार वर्ण असतो. असा अ उ म म्हणजे ओंकार स्वरूपाचे तेथे वास्तव्य असते. आग्नेय दिशेच्या दिशेला उश अश्वत्थ वृक्षाचे मुख असते. आग्नेय दिशेला एकादश रुद्राद्री असून अष्टवसू तेथे वास करत असतात. तेथेच त्रैमूर्ती आणि इतर समस्त देवतांचे वास्तव्यही असते. या सर्व वैशिष्ट्यपूर्ण गोष्टींमुळे हा वृक्ष अश्वत्थ नारायण झाला असून त्याच्या महती वर्णन करणे शक्य नाही. याच कारणांमुळे याला कल्पवृक्ष असं सुद्धा संबोधलं जातं. या कल्पवृक्षाची सेवा, पूजा अर्चा करून आपले जीवन कसे सुख करावे, सुखकर करायचे आणि व्रत कसे असते हे सांगताना ब्रह्मदेव म्हणाले की हे व्रत आषाढ, पौष, चैत्र महिन्यामध्ये किंवा गुरुवार शुक्रवार ग्रहांचा अस्त असताना तसेच चंद्रबळ नसताना या व्रताची सुरुवात करू नये. या व्यतिरिक्त कोणत्याही महिन्यात चांगला दिवस पाहून शुचिर्भूत होऊन उपवास करून प्रारंभ करावा.
रविवारी किंवा मंगळवारी अश्वत्थाला आतळू नये अथवा स्पर्शसुद्धा करू नये. त्याचप्रमाणे भृगवारी म्हणजेच शुक्रवारी किंवा संक्रांतीच्या दिवशीसुद्धा या वृक्षाला स्पर्श करायचा नाही. संधिरात्री रिक्ता तिथीला तसेच पर्वणीच्या वेळी, व्यतिपाताच्या वेळी किंवा दुर्दिनादी वैधुतीला अपराह्न समयी अश्वत्थ वृक्षाला स्पर्शू नये. प्रदक्षिणा करताना आनंदी मनाने आणि वाचेने पुरुषसूक्त म्हणत शुद्ध कर्माने व भक्तिपूर्वक अंतःकरणाने आपण हे सगळं करावं. पुरुषसूक्त म्हणणे शक्य नसेल तर विष्णू सहस्त्रनाम म्हणत अगदी आनंदाने आनंदी मनाने प्रदक्षिणा घालाव्यात. आणि हेही जमत नसेल तर मौन धरून साध्या प्रदक्षिणासुद्धा घातल्या तरी चालतं. अशा प्रकारे जर सेवा केली तर त्याचे फळ खूपच मोठे आहे. प्रदक्षिणा करताना कमरेवर पाण्याने भरलेली घागर घेतलेली गर्भारशी स्त्री जशी चालते त्याप्रमाणे अगदी मंद गतीने शुद्ध भावाने प्रदक्षिणा जर केल्या तर अश्वमेधाचे पुण्य प्राप्त होते. प्रदक्षिणा समाप्त झाल्यावर तसेच प्रदक्षिणेच्या मध्यभागी नमस्कार करावा. दोन लाख प्रदक्षिणा केल्या तर ब्रह्महत्येसारखे घोर पाप देखील नष्ट होते. वर सांगितल्याप्रमाणे प्रदक्षिणा जर केल्या असता सर्व पापे धुतली जातात. गुरुसंबंधी आणि गुरुसेवेत घडलेले पाप नष्ट होते. नाना व्याधींचे हरण होऊन प्रदक्षिणा फलद्रूप होतात आणि प्रदक्षिणा मारण्याने फार मोठ्या रुपयांचे <clears throat> ऋण देखील फिटते. जन्ममृत्यूचे भय जाऊन संसारातील भयाचा नाश होतो. एक हजार प्रदक्षिणा केल्या तर ग्रहदोषातनं मुक्तता होते आणि एकशे आठ अश्वत्थ वृक्ष जर लावले तर पितरांनासुद्धा सद्गती मिळते. पिंपळाचे झाड लावून त्याची निगा राखणे हा उपाय गुरुग्रहांसंबंधी निवारण म्हणून करतात. तसेच विष्णू कृष्ण उपासना ही पिंपळाच्या झाडाखालीच केली असता लवकर फलद्रूप होते. मनाने, कायेने आणि वाचेने अशी एकचित्ताने सेवा करता आपली पुत्रकामनासुद्धा पूर्ण होते, असे हे ब्रह्मवाक्य आहे. शनिवारी वृक्षाला धरून जर मृत्युजया मृत्युंजयाच्या मंत्राचा विधिवत जप केला तर अकाल मृत्यूसुद्धा <clears throat> यांच्यावर विजय मिळवू शकतो. त्याला अपमृत्यूचे भय राहत नाही आणि तो पूर्णायुषी होतो. केवळ प्रदक्षिणेने शनिग्रहाची पीडा देखील सौम्य होते. अश्वत्थाची उपासना केली तर शनिपीडा दूर करण्यासाठी इतर काही करावयाची गरज नाही. अमावस्या व गुरुवारी अश्वत्थ वृक्षाला छायेत पाणी ठेवून स्नान केले तर ब्रह्महत्येचे पाप सुद्धा नष्ट होते. एवढा प्रभाव या वृक्षाचा आहे. अश्वत्थाच्या तळाशी ब्राह्मणांना एकदा जरी भोजन दिले तरी मोठे पुण्य पदरी पडते, असे ब्रह्मदेवाने नारदास सांगितले.
अश्वत्थाच्या तळाशी ब्राह्मणांना एकदा जरी भोजन दिले तरी मोठे पुण्य पदरी पडते, हे ब्रह्मदेवाने नारदास सांगितले. तसेच अश्वत्थाच्या मुळाशी बसून मंत्राचा जप केला असता अनंत पटीने त्या मंत्रजपाचे फळसुद्धा मिळते. त्याचप्रमाणे वेदाचे जर पठण केले तर अनेक गुणांनी वेद पठण केल्याचे सुद्धा पुण्य मिळते. जर भक्तियुक्त अंतःकरणाने अश्वत्थ वृक्षाची स्थापना केली तर आपले बेचाळीस पितरांचा सुद्धा उद्धार होतो, असा महिमा ब्रह्मदेवाने नारदास सांगितले. तसंच जर हे वृक्ष कापले तर मात्र महापाप लागते असे सांगितले. अश्वत्थ तळी जर यथासांग होमहवन केले तर महायज्ञ केल्याचे पुण्य मिळून आपली कामना लवकर फळते, असे वर्णन ब्रह्मदेवाने नारद मुनींजवळ केले आहे. तर स्वामी भक्त हो, असे हे पिंपळ वृक्षाचे महत्त्व आहे. अश्वत्थ म्हणजेच पिंपळवृक्ष आणि पिंपळवृक्ष म्हणजेच अश्वत्थ. तर आपण जेव्हा यांना फेऱ्या मारतो तर त्याचं किती मोठं पुण्य आहे आणि काय काय केल्यानंतर कोणतं कोणतं फळ मिळतं हे आत्ताच मी इथं सगळं सांगितलं. तुम्ही अगदी लक्ष देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि आपल्या ह्या सगळ्या चॅनलवरती जे काही माझे व्हिडिओ आहेत ते सगळ्यांना शेअर करा, कारण ते खूप माहितीपूर्ण आहेत. तसेच तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशा नवनवीन माहितीसह मी पुन्हा एकदा ब्रह्मांडनायक या चॅनलमध्ये आपल्यासमोर हजर होईन. श्री स्वामी समर्थ.